जय शिवराय. कोणतीही लढाई, मग ती निवडणूक असेना, त्यात जर हमखास यश मिळवायचं असेल तर स्वतःमध्ये जेतेपदाचा रुबाब, ज्याला विनिंग ॲटिट्यूड म्हणतात, तो बाळगावाच लागेल तुम्हाला. उदास चेहऱ्याचा, पराभूत मानसिकता असणारा कोणता तरी व्यक्ती आपल्याला आवडतो का? कपिल शर्माचा शो का बघावासा वाटतो? माधुरी, ऐश्वर्या, दीपिका अशा सुंदर अभिनेत्रींचे चित्रपट का चालायचे? सचिन, रोहित, विराट, आता ताज्या दमाचा तो अभिषेक, शुभमन यांची फलंदाजी का आवडते लोकांना? कारण या सगळ्यांचं उत्तर आहे सुखाची झुळूक. तुमच्या सहवासात येणाऱ्या प्रत्येकाला जर तुम्हाला भेटण्यामध्ये आनंद मिळत असेल ना, तर निवडणुकीचं तुमचं बरचसं काम झालेलं आहे असं कुशाल समजा. पण मला हे जमेल का? कुणाचाही स्वभाव बदलता येणं अत्यंत अवघड गोष्ट आहे, तर मी यामध्ये कसा यशस्वी होईल? माझ्याही वैयक्तिक जीवनामध्ये दुःख संकट असणारच, मग मी ही विजयी मानसिकता कशी बाळगायची? माझ्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाला मी कसा खुश ठेवू शकतो? या सगळ्या प्रश्नांवर आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि इन्फोमोटिव्हच्या अजून एका भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. राजकारणातील बड्या नेत्यांकडे बघितलं ना तर तुमच्या लक्षात येईल की ते कायम तणावामध्ये असतात. अतिशय अस्थिर असणारे हे क्षेत्र म्हणजे कालपर्यंत सगळं सुरळीत असताना कधीही उलथापालथ होते हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेले आहे. साधा नगरसेवक ते मुख्यमंत्री, अगदी पंतप्रधानही बारा चौदा तास काम करत असतात. त्यांना वेळेचं कोणतंच बंधन नसतं. जी शांत आठ तासाची झोप सर्वसामान्य माणूस घेतो ना, ती या मंडळींनी शेवटची कधी घेतली असेल हा प्रश्नच आहे. पण हे सगळं जरी खरं असलं ना तरी जनतेची कामं करणं, सत्तेची फळं चाखणं, आपल्या नेतृत्वाची छाप पाडणं यामध्ये जो रुबाब आहे ना त्याला तोड नाही. समाजात मिळणारा आदर, सभागृहातील मान सन्मान, प्रसार माध्यमांनी दखल घेणं आणि एका फोनवरती काम होणं हे सगळंच अद्भुत असतं आणि म्हणूनच अनेकांना हे क्षेत्र फुलवतं. सुदैवाने मला दोन बड्या नेत्यांच्या समवेत जवळून काम करण्याची संधी मिळालेली असल्याच्यामुळे त्यांच्याकडून मी जे अनुभवलं ते सोप्या भाषेमध्ये आपल्या पुढे मांडतोय. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुमच्यामध्ये जबरदस्त आत्मविश्वास आहे अशा रूपामध्ये वावरा. म्हणजे तुम्ही कितीही जरी दडपणात असलात ना तरी चेहऱ्यावरती ते दाखवायचं नाही. सुरुवातीला ना हे जमत नाही, पण हळूहळू सवय करा, नक्की जमेल. ही निवडणूक मी जिंकलेलीच आहे असं सातत्याने बोला. रात्री झोपताना त्याच विचारांचे मानसचित्र बघा. प्रत्यक्ष निवडणूक तुम्ही जिंकलेले आहात. निवडणूक निर्णय अधिकारी तुमच्या विजयाची घोषणा करत आहे. भव्य विजयी मिरवणूक निघालेली आहे. त्यानंतर नियमितपणे तुम्ही सभागृहामध्ये जाण्यासाठी तयार होत आहात.
बाहेर बरीचशी लोक तुम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही त्यांच्याशी बोलता, त्यांचे प्रश्न ऐकता, त्यांच्या अडचणी सोडवता आणि त्यानंतर तुम्ही निघता. तेथील सभागृहामध्ये भाग घेतात, आपल्या उपस्थितीने, चर्चेने आणि भाषणाने वातावरण ढवळून टाकतात. सभागृहामध्ये टाळ्यांचा प्रचंड कडकडाट होत आहे, सगळीकडे तुमचं कौतुक होत आहे. अशा स्वरूपाची चित्र बघा, तुमचं अंतर्मन त्या दिशेने कामाला लागेल आणि काही दिवसातच हे सगळं खरं झालेलं आहे हे लक्षात येईल. स्वतःवरती विश्वास ठेवून ही मार्गक्रमणा करायची. आपलं विजयी मनोबल टिकवण्याचा दुसरा मार्ग म्हणजे विनोदी स्वभाव ठेवा. कोणत्याही आणि कसल्याही कठोर प्रसंगातही तुम्हाला त्यात विसंगती शोधता यायला हवी. एक किस्सा सांगतो. मी जवळपास दहा पंधरा दिवसांनी आमच्या नगरसेवकांना भेटायला त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. तर त्यांनी मला विचारले की राजेश कुठे होता एवढा दिवस? तर मी सांगितलं की माझं ना पाईल्सचं ऑपरेशन झालं. तर ते म्हणाले की मूळव्याधीचं दुखणं आहे ना त्रासदायी असतं. मी मान हलवत म्हणालो की हो, खूप दुखतं त्या अवघड जागी. त्यावर ते म्हणाले की मूळव्याधीचं सगळ्यात मोठं दुखणं म्हणजे ऑपरेशनचे टाके लोकांना दाखवता येत नाही.
अरे नाही अरे ऑक्टोबरला बसायचं. ऑक्टोबर लांब होईल, आज संध्याकाळीच बसू ना.
विनोदाने वातावरण हलकं होतं, ताण निघून जातो. तुम्ही आणि कार्यकर्ते यांच्यातील जवळीक वाढते. आपला नेता गमतीशीर विनोदी आहे हे लक्षात आल्यावरती कधी कधी तर ते त्यांच्या वैयक्तिक दुःखातही तुम्हाला येऊन भेटतात. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ना समस्या असतातच. सामान्यांच्या समस्याही सामान्यच असतात, पण त्यांना त्या मोठ्या वाटतात. अशा वेळी आपल्या नेत्याशी बोललं, त्याच्या संपर्कात आलं ना तरी त्यांचा बराचसा ताण हा हलका होतो. निखळ विनोदासाठी ऑब्झर्वेशन, ज्याला निरीक्षण क्षमता म्हणतात, ती तुम्हाला वाढवायलाच हवी. आणि त्याच्या बरोबरीने जोडीला अवांतर वाचन, नामवंत व्याख्याते, नेते यांची भाषणं ऐका. त्यांच्या भाषणाची सुरुवात, मध्य आणि शेवट कसा करतात ते समजून घ्या. तिसरी गोष्ट म्हणजे लोकांना तुम्हाला वेळ देता यायला हवा. त्यासाठी तुम्हाला त्यांच्यासाठी उपलब्ध राहावं लागतं. त्यांनी बोलवलं, आमंत्रण दिलं तर तिथे तुम्हाला हजर राहावंच लागेल. कधी कधी खूप वेळ जातो यामध्ये. मी येणार माझ्या मर्जीने पण जाणार तुमच्या मर्जीने असंही वागावं लागतं. यामध्ये तुमच्या कुटुंबाचा आणि वैयक्तिक वेळ तुम्हाला त्यांना द्यावा लागेल, पण त्यांना पर्याय नाही. आपला नेता आपल्या घरी आला, आपल्या आनंदामध्ये सहभागी झाला, याचं खूप मोठं समाधान कार्यकर्त्याला मिळत असतं. प्रसंगाला हमखास उभा राहणारा अशी तुमची ओळख निर्माण होईल. चौथी गोष्ट म्हणजे तुमचं वैयक्तिक दुःख बाजूला सारता येण्याचं कसब. वर्ल्ड कप सुरू होता, सचिनचे वडील गेले, तो भारतामध्ये आला, त्याने अंतिम दर्शन घेतलं आणि अग्निसंस्कार दिल्यावरती दुसऱ्या दिवशी बॅग भरून परत वर्ल्ड कप खेळायला गेला होता. आपल्या वडिलांचं दुःख बाजूला ठेवत विराटनेही प्रथम दर्जाच्या सामन्यामध्ये फलंदाजी सुरूच ठेवली होती.
तिसरी घंटा झाली आणि वडिलांच्या निधनाची बातमी समजल्यावरतीही लक्ष्मीकांत बेर्डे यांनी तो प्रयोग यशस्वी केला आणि नाटक संपल्यावरती तो तडक निघून गेला. अनेक नेते, अभिनेते किंवा असामान्य माणसे हे मनाने कणखर असतात. ती आपल्या आयुष्यातील वैयक्तिक दुःखांचा बाऊ करत बसत नाहीत, किंबहुना मी त्यातून सावरलोय असा दिखावा करतात. तुम्हालाही हे जमायला हवं. वैयक्तिक दुःखामध्ये तुम्ही कोसळलात की तुम्ही कमजोर आहात असा समज पसरत जातो. लोकांना आपला नेता न डगमगणारा लागतो, कारण ते स्वतः दुःखी असतात आणि त्यांच्या वेदनेवरती फुंकर मारणारा कुणीतरी त्यांना हवा असतो. पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःला वेळ द्या. हे सगळ्यात कठीण पण अत्यंत महत्वाचं आहे. दिवसभर तुम्हाला जनतेसाठी उपलब्ध राहायचं आहे. ती ताकद तुम्हाला जर हवी असेल तर स्वतःला वेळ देता यायला हवा. त्यासाठी सकाळी सहा ते आठ चालायला जा, बॅडमिंटन, जिम, योगा कोणत्याही गोष्टी करा. रात्री किती उशीर झाला ना तरी सकाळी हे काम आवश्यक करायचंच. उशिरा झोपून सकाळी लवकर कसं उठता येईल हा विचार करत बसू नका. मनाला आदेश द्या की सकाळी मला जायचं आहे आणि त्यासाठी साडेपाचला उठायचंच आहे. आपोआपपणे जाग येईल. दुसऱ्यासाठी जगण्याची एनर्जी हवी असेल तर स्वतःसाठी वेळ द्यायलाच हवा, त्याच्यासाठी पर्याय नाही. या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतःला अपडेट ठेवा. काळानुसार स्वतःमध्ये सुधारणा करा. त्यासाठी वाचन, अभ्यास, निरीक्षण आणि शिकण्याची वृत्ती बाळगा. दररोज एक तरी वर्तमानपत्र तुम्हाला वाचायलाच हवं. इतर वर्तमानपत्र चाळा, महत्वाची बातमी नजरेखालून घाला. नवीन गोष्टींना नाक मुरडू नका, उलट त्यांची माहिती करून घ्या. स्वतःचं ज्ञान वाढवा. आता तुम्हाला सगळ्याच विषयातील सगळं शंभर टक्के समजेलच असं अजिबात होणार नाही, पण किमान माहिती तरी समजून घ्या. त्या त्या क्षेत्रातील तुमच्या कार्यकर्त्यांना, लोकांना प्रोत्साहित करा. नवीन संकल्पना ऐका, योग्य वाटल्यास त्या स्वीकारा. लहान सहान प्रतिभा असणाऱ्या लोकांनाही त्यांना येत असलेल्या गोष्टींसाठी महत्व द्या, त्यांना काहीतरी जबाबदारी द्या. तुमच्या चेहऱ्यावरती हास्य, छान इस्त्रीचे कपडे, सुगंधी अत्तर यामध्येही एक आकर्षण असतं. नेहमीपेक्षा ना थोडंसं वेगाने चाला, तुमच्यात एक वेगळीच ऊर्जा संचारलेली तुमच्या लक्षात येईल आणि तुमचा आत्मविश्वास कार्यकर्त्यांना दिसेल. सुरुवातीला या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणीवपूर्वक कराव्या लागतील, पण कालांतराने त्या सहज होतील. राजकारणाचं हे क्षेत्र गाजवायचं असेल तर अशा छोट्या छोट्या सवयी तुम्हाला लवकरात लवकर आत्मसात कराव्या लागतील. चांगल्या गोष्टींचे फायदे चांगलेच होतील हे नक्की. आता ह्या गोष्टी केवळ निवडणुकीपुरत्या मर्यादित ठेवू नका, वैयक्तिक आयुष्यातही असेच जगा. आजच्या भागामध्ये एवढंच. हा भाग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टींच्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या Infomotiv चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.